बदनापूर तालुक्यातील खुर्द कंडारी या गावाच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत ज्वलंत असताना गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत 1.25 कोटी रुपयांची जलपेय योजना मंजूर झाली, परंतु वन विभागानं पाईपलाईन अडवल्यानं मागील 8 महिन्यापासून हे काम रखडलेलं होतं. या संदर्भात समाजसेवक परमेश्वर नाईकवाडे यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानं तसंच प्रशासनाला धारेवर धरत पाईपलाईनचा मार्ग सुरळीत करून कंडारी गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोकळा करून दिल्यानं गावकऱ्यांच्या वतीनं समाजसेवक नाईकवाडे यांचा सत्कार करण्यात आला. खुर्द कंडारी येथील जलजीवन मिशनची पाईपलाईनचं उद्घाटन करण्यात आलं. या कामाची सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. यावेळी गावातील ज्येष्ठ मंडळींनी नाईकवाडे यांचे आभार व्यक्त केले आहेत. त्यांनी राजकारणात पदार्पण करावं आणि त्या माध्यमातून समाजकार्य करावं यासाठी नाईकवाडे यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार असं गावातील ज्येष्ठ मंडळी यांनी NTV news मराठीशी बोलताना सांगितलं. बघूया तर मग काय बोललेत ते.
आपण अशा एका गावामध्ये आलो आहोत, ते म्हणजे कंडारी. आणि या ठिकाणी तालुक्यामध्ये जे काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं अतिशय महत्वाचं काम आहे ते म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक परमेश्वर नाईकवाडे सर यांनी या गावाची जी अवस्था होती, पिण्याचा प्रश्न फार गंभीर प्रश्न होता, पण त्याच्यात त्यांनी अतिशय प्रशासनाला धारेवर धरून त्यांनी त्या ठिकाणी अतिशय महत्वाकांक्षी काम केलेलं आहे. माझ्यासोबत काही महिला देखील आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगसाल नाईकवाडे सरांनी जी प्रश्न तुम्ही निर्माण झाला पाण्याचा, त्याबद्दल काय केलेलं आहे?
मला नाही येत बाबा.
काय केलं, काय केलं सर?
या बाईला
पाण्याचा प्रश्न संदर्भातला विषय काय?
पाण्याचा काय होता प्रश्न? पाणी आडीलं हे पाईपलाईन ते कोण अडवले?
कुणी अडवली ती?
फॉरेस्टवाल्यानं.
अच्छा.
आणि मग ते तसंच पडीत.
किती दिवसापासून अडवली?
ते आता 12 महिने झाले असते.
मग त्याच्यावर कोणी दखल घेतली नाही? आमदार खासदार
नाही, खासदार गेले, आमदार गेले, चट गेले.
पण त्या ठिकाणी फॉरेस्टवाल्यांनी ती अडवली. सरपंचांनी, ग्रामपंचायतनी सर्वांनी प्रयत्न केले, आमदार खासदारला फोन लावले, पण कोणी याच्याकडे लक्ष दिलं नाही. गेल्या 2 महिन्यापासून नायकवाड सरांनी अत्यंत मेहनतीनं हा प्रश्न मार्गी लावला आणि जिद्दीने आणि मोठ्या उत्साहाने या गावासाठी, या समाजासाठी हा पाण्याचा प्रश्न मार्गी लावून पाईपलाईनचं काम जोडणीचं आता त्वरित एक अर्धा घंट्यामध्ये करून देणार आहे आणि पूर्ण गावाला समाधान मिळालेले आहे. मी दुसरी विनंती करतो, संपूर्ण या परिसरात जनतेमध्ये अशी विनंती करतो की सरांच्या पाठीमागे आम्ही सर्व राहणार आहे. सरांना एकच विनंती आहे, समाजसेवा बरोबर आता एखादी राजकीय खुर्ची काबीज करावी.
त्या ठिकाणी बदनापूर नगरीमध्ये सर अतिशय कटिबद्ध आहे. सरांचा त्या ठिकाणी आमच्या तालुक्यात कोणत्याही आमदाराचा अजून जनता दरबार भरत नाही, पण कुठलंही पद नसताना नाईकवाडे सरांचा त्या ठिकाणी जनता दरबार भरतो. त्यामुळे मी गावाच्या वतीनं सर्वप्रथम सरांचे आभार मानतो.
दुसरा मुद्दा असा आहे, आमच्या गावाचं एक पेयजल योजनेचं काम होतं, ते काम भरपूर दिवसानं त्या ठिकाणी रखडलं. बाकी स्थानिक नेते, मी कोणावर टीका करू इच्छित नाही, पण पक्षातील नेते, सत्तेतील किंवा विरोधी पक्षातील सगळे नेते त्या ठिकाणी आले. त्यांचे कोणते उद्घाटन असेल किंवा 20-25% कामं असेल, त्यांनी ते उद्घाटन करून पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून त्यांनी ते उद्घाटन करून गेली. पण आमच्या पेयजल योजनेकडे आम्ही वारंवार त्या ठिकाणी समस्या घेऊन गेलो गावकरी, पण त्यांनी कोणीही लक्ष दिलं नाही. त्या त्या ठिकाणी सरांनी अतिशय जातीयपूर्वक त्या ठिकाणी लक्ष देऊन तो कार्यक्रम आणि त्या फॉरेस्ट अधिकाऱ्याला धारेवर धरून त्या ठिकाणी आमचं ते काम चालू करून दिलं. त्याबद्दल मी सरांचे सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं अभिनंदन आणि हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.
त्याची आजी उभा इथं आणि यांच्या डोक्यावर भांडे होते. मी चाललो होतो, मी त्यांना विचारलं आजी पाण्याचं काय? त्यांनी आमचं जलजीवन पाईपलाईन बंद पडली वन विभागानं, त्याच्यामुळे आम्हाला 2-2 किलोमीटरहून पाणी आणावं लागतं, है ना आजी, बरोबर आहे का नाही? मग मी आजीला तेव्हा शब्द दिला की हे तुमचं मी हातावर घेतो काम आणि 100% मी काम करून देतो. वास्तविक पाहता तुमच्या या न्यूजद्वारे मी जिम्मेदार एक व्यक्ती म्हणून मी बोलतो की कोणत्याच शेतकरी असन, कोणतंही काम असन, रोज माझ्या पंपावर 10-20 खेड्यातले शेतकरी येतात आणि एक रुपयाला हात न लावताना मी निस्वार्थी काम करतो. म्हणून पांडुरंगाने मला शून्यातून या ठिकाणी आणून ठेवलं आणि मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मी शेतकऱ्याच्या एक रुपयाला हात न लावता आमच्या शेतकरी जनतेचे मायबापाचे मी पांडुरंगाला साक्षी ठेवून सांगतो, संत भगवान बाबाला साक्षी ठेवून सांगतो, एक रुपयाला मरुस्तर हात न लावता शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांचे आमचे जे जिल्हा परिषद मध्ये लेकरं जातात त्या लेकरांची निस्वार्थी सेवा करीन. आज हे पाईपलाईनचा प्रश्न मी जो मार्गी लावला, तुम्ही विचारलं तर किशोर भाऊ, जल जीवन पाईपलाईन बंद पडली तेव्हा आपलं तहसील असन, पाणी पुरवठा इंजिनियर असन, भरतभाऊ खाडे सरपंच कुठे त्यांना माहिती आहे सर्व, नंतर जिल्हा परिषद मध्ये पाणी पुरवठा OS असन, या सर्वांना मी काय झापलं हे तुम्हाला सर्वांना सांगायची गरज नाही.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur.